या कातळाच्या वरती भारतीय सैन्याचा युद्धाभ्यास चालतो.
या ठिकाणी ज्या वेळेला लक्ष्मणला बाण लागला होता त्यावेळेला मारुती आकाशमार्गे द्रो द्रोणागिरी पर्वत नेत असताना या ठिकाणी थोडा त्याचा भाग पडलेला आहे. हेमाडपंथी मंदिर आहे, महाशिल्पी जकनाचार्याने बांधलेलं आहे आणि हे इसवी सन पूर्व आहे. इसवी सन म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्याचं जे शेवटचं टोक आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि Karnataka boundry असलेल्या महिपाळगडाच्या दिशेने. आणि बघू शकता आता ऊस तोडणी खूप जोरात चालू आहे. त्यामुळे इकडे एक फक्त टीप देईल की या साईडला आलात की रस्त्याच्या बाजूबाजूला ट्रॉल्या उभ्या असतात, त्यामुळे रात्री किंवा दिवसाचा प्रवास करताना थोडंसं जपून प्रवास करा. आणि बरेच लोकांनी मला विचारलं होतं की तुझी शाईन कुठे आहे, ही इथे मी गावी ठेवली होती. आणि आपल्या गावापासून Mahipalgad हा जवळपास साठ किलोमीटरवरती आहे. आणि महिपाळगडाला जर तुम्हाला यायचं असेल तर महिपाळगडाच्या म्हणजे तुम्ही बेळगावला उतरून बेळगाववरून एक पंचवीस तीस किलोमीटरवरती Mahipalgad. सभासद बखरीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी एकशे अकरा किल्ले, एकशे अकरा गड वसवले, त्याच्यामधला हा Mahipalgad आहे. आणि या महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे किंवा बोलतात ना की महाराष्ट्र कर्नाटक आणि महाराष्ट्र गोवा बॉर्डरवरती हे चार गड आहेत, पारगड, कलानिधीगड, गंधर्वगड आणि Mahipalgad. आणि हे चारही गड छत्रपती शिवाजी महाराजांनी वसवलेले आहेत. तर आता आपण महिपाळगडाची माहिती घेणार आहोत आणि पुढे वैजनाथ मंदिराकडे जाणार आणि Vaijnath Mandir करून आपण त्या केव्स सुद्धा बघणार आहे. आणि ज्या केव्ज आहेत, ज्या गुहा आहेत, त्या गुहांच्या वरती बोलतात की अजूनही इंडियन आर्मीचं प्रशिक्षण चालतं. सो आपण आता ते बघणार आहोत. कोवाड क्रॉस करून आपण आता सुंडी या गावामध्ये पोहोचलो आहोत. इथून जवळपास पाच ते सहा किलोमीटरवरती Mahipalgad आहे. तर आता सुंडी गाव सोडून पुढे आलो आपण. चार किलोमीटर इथून सुंडी गावापासून Mahipalgad आहे आणि पुढे जाऊन आपण Vaijnath Mandir जे कव्हर करणार आहोत ते त्या साईडला आपल्याला उतरायचं आहे. म्हणजे आता इथून वरती चढल्यानंतर आपल्याला महिपाळगडावरती आपण पोहोचलो की त्या साईडला उतरल्यावरती गुफा पण आहेत आणि खाली थोडंसं अजून गेल्यावरती Vaijnath Mandir आहे. Mahipalgad आता दृष्टिक्षेपात यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण आलेलो आहोत या सरसेनापती प्रतापराव गुर्जर या प्रवेशद्वाराजवळ आणि इथे वरती बघू शकता हा पहिला बुरुज दिसतो आपल्याला गडावरती प्रवेश करताना आणि गाड्या वरतीपर्यंत येऊ शकतात, त्यामुळे तुमची पर्सनल गाडी असेल तर तुम्ही येऊ शकता. या इथला पण काही भाग थोडासा ढासळलेला आहे.
तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत महिपाळ गडावरती आणि महिपाळ गडावरती आल्यानंतर इथे एक विहीर आहे. ती विहीर आता तुम्हाला मी दाखवतो. संपूर्णपणे दगडामध्ये कोरलेली ही विहीर आहे. ही एक उपविहीर आहे, यामधून पाणी काढू शकतो खाली आणि ही विहीर या मोठ्या तलावाला किंवा या विहिरीला जोडलेली आहे. आता आपण तिथे खाली जाऊया पायऱ्यातून. ही संपूर्ण जी विहीर आहे ही विहीर या जांभा खडकाला कोरून खोदून ही अशा प्रकारे बनवलेली आहे. त्या तिथे समोर जी विहीर आहे, जी उपविहीर आहे, त्या विहिरीला खाली बोलतात की कमान आहे. आता पाणी असल्यामुळे माहिती नाही, पण त्या विहिरीमधून पाणी जे वापरायचं ते तिथून वापरलं जातं, तिथून तिथून काढलं जातं. आणि इथे खाली आल्यानंतर एवढा थंडावा आहे ना या दगडांमध्ये. खरं तर गेले चार दिवस झालं आभाळ होतं आणि आज मी निघालो आहे बाहेर आणि भयानक असं ऊन पडलं आहे आणि इथे येऊन जरासं शांत वाटतंय. आता आपण इथून जाऊया बुरुजाकडे. आता आपण येऊन पोचलेलो आहोत या गडावरचा एकमेव सुस्थितीत असलेला हा बुरुज आणि इतका भन्नाट असा नजारा आहे, इतका जबरदस्त दाखवतो, खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक.
आता आपण येऊन पोचलेलो आहोत या महिपाळगडाच्या प्रवेशद्वाराजवळ. ही जी कमान आहे इथे, आणि त्या तिथे आपण तो बुरुज पाहिला आणि याच रस्त्याने आता आपण परत खाली जाणार आहोत. आपण येताना त्या जो तो प्रवेशद्वार होता त्या प्रवेशद्वारातून वरती आलो, जो प्रतापराव गुजर यांच्या यांचं जे प्रवेशद्वार आहे त्यांच्या नावाने, तिथून वरती आल्यानंतर या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे आणि खाली Vaijnath Mandir आहे, ते मंदिर आणि गुहा आपल्याला पाहायचे आहेत. आता गुहा कुठे आहेत आपल्याला शोधावे लागतील, कारण की मी सुद्धा पहिल्यांदा आलो आहे. महिपाळगडावरती फारशी असे काही अवशेष नाही आहेत, दोन तीन अवशेष सोडले तर बाकी असं काही आता अवशेष उरलेले नाही आहेत. गडावरती वस्ती आहे आणि आता इथून आपण जाऊया खाली. आता आपण या रस्त्याने खाली आलो. वरती जो Mahipalgad होता तिथून खाली आल्यानंतर इथे असा उजव्या हाताला हा रस्ता गेला आहे पुढे गुहांजवळ, पण इथे कुठलाही असा बॅनर किंवा बोर्ड लावलेला नाही आहे. त्यामुळे एक अर्धा किलोमीटर तुम्ही आलात ना की इथून हा असा मोठा रस्ता आहे आणि टू व्हीलर असेल तर तुमची टू व्हीलर जाते, फोर व्हीलर असेल तर तुम्ही इथे कुठेतरी पार्क करू शकता. तर मेन रोडपासून उजव्या हाताला आल्यानंतर हा जो कच्चा रस्ता आहे हा कच्चा रस्ता येतो आणि इथे कोणत्याही प्रकारचा दिशा फलक नाही आहे. आणि बघू शकता केवढी छोटीशी ही वाट आहे, ही जी पुढे गुहेमध्ये जाते, नाहीतर वाट चुकून पुढे जाल. पण इथे लक्षात ठेवा की या इथेच आहे. जसं तुम्ही वरती उजव्या हाताला टर्न घेता तसंच हे डाव्या साईडला ही छोटीशी पाऊल वाट जाते वरती. खरं तर ही जी गुहा आहे ही रस्त्यापासून थोडंसं आतमध्ये आहे, हार्डली दोनशे तीनशे मीटर असेल, पण इथे कोणताही दिशाफलक नाही आहे, त्यामुळे काळजी घ्या. या गुहेमध्ये येऊन इतकं थंडगार वाटते आणि इथे तीन गुहा आहेत, एक या उजव्या बाजूला मधी आणि एक इथे. आता आपण पहिलं मधी जाऊन येऊया.
ही जी गुहा आहे ही इथेच एंड होते. आता आपण राईट साईडच्या गुहेमध्ये जाऊन बघूया. या उजव्या बाजूच्या गुहेमध्ये आलात, हे बघा इथे एक छोटेसे दरवाजा आहे. आता एक नीट दिसत नाहीये अंधार असल्यामुळे, याला मोबाईलच्या टॉर्चमध्ये दिसणार नाही, फक्त इथं वटवागळे आहेत बघू शकता. आपण जाऊया बाहेर. हा, मधल्या गुफेमध्ये आल्यानंतर तुम्हाला जर या बाजूच्या दोन गुहांमध्ये जायचं असेल गुफांमध्ये तर जरा टॉर्च घेऊन या येताना, कारण की काहीच दिसत नाही आहे. इकडे या बाजूला एक छोटीशी खोली आहे आतमध्ये आणि आतमध्ये वटवागळे, आणि इथून खाली जायचा रस्ता थोडासा मुजला आहे, त्यामुळे आपण मधल्या गुहेमध्ये जाऊन आपण आलो. मधल्या गुहेमध्ये एक हॉलसारखं बनवलेलं आहे, जे एक हॉल आहे छोटासा तसं. या गुहेमध्ये खरं तर खूप थंडावा आहे आणि बाहेर उन्हात जायची इच्छा होत नाही आहे. डिसेंबरचा महिना चालू आहे पण बाहेर एवढं जबरदस्त ऊन पडले, कारण गेले चार पाच दिवस मगाशी बोललो एकदम ढगाळ वातावरण होतं, वा-, जरा थंडावा होता, पण आता दोन दिवसापासून थोडंसं ऊन पडलं आहे आणि आज तर जास्त ऊन आहे, बट या दगडाच्या सानिध्यामध्ये जरा थंड वाटतंय. आता आपण जाऊया पुढे वैद्यनाथ मंदिराजवळ आणि या महिपाळगडाबद्दलची थोडीशी माहिती जाणून घेऊ. या कातळाच्या वरती भारतीय सैन्याचा युद्धाभ्यास चालतो. तर आता आपण आलेलो आहोत या वैद्यनाथ मंदिराजवळ आणि हे पवित्र असं पाण्याचं कुंड आहे. समोर बघू शकता तिथे नक्षी कोरलेले आहेत. या इथे जर नीट पाहिलं तर इथे बघा माशाचं एक शिल्प कोरलेलं आहे. तिथे हत्ती, हा हत्ती आहेत आणि राज्याभिषेक करताना त्यापूर्वी त्या ह्याच्यातून मला वाटतं पाणी येत असणार. तिथे बघू शकता बैलाचं, सापाचं वगैरे असं हे कोरलेलं आहे. तिथे एक मंदिर आहे छोटंसं, हे असे दगडावरती कोरलेले आहेत जर नीट इथं पाहिलं तर. तर आता आपण आलेलो आहोत वैद्यनाथ मंदिरामध्ये आणि तुमचं नाव शंकर पुजारी यांचे हे आता आपल्याला थोडंसं मंदिराबद्दल माहिती देणार आहेत.
शंकर वैदप्पा पुजारी. हे हे मंदिर फार जुनं आहे आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे. महाशिल्पी जकनाचार्याने बांधलेलं आहे आणि हे इसवी सन पूर्व आहे.
इसवी सन म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी या ठिकाणी ज्या वेळेला लक्ष्मणला बाण लागला होता त्यावेळेला मारुती आकाशमार्गे द्रो द्रोणागिरी पर्वत नेत असताना या ठिकाणी थोडा त्याचा भाग पडलेला आहे.
बरोबर. अच्छा.
आणि तो इथं हे मोठं जंगल आहे, ह्या जंगलामध्ये औषधी वनस्पती जास्त आहे, म्हणून हे वैद्यनाथ आणि आरोग्य भवानी देवीचं नाव, वैद्यनाथ देवाचं नाव, शंकर पार्वतीचा अवतार आहे.
बरोबर.
आणि गुरुचरित्राच्या अकराव्या अध्यायामध्ये, सॉरी चौदाव्या अध्यायामध्ये ह्या देवाचा उल्लेख आहे. ज्या वेळेला नरसिंह सरस्वती आकाश आपलं पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असताना या ठिकाणी तीन दिवसाचं अनुष्ठान केलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी पूर्वे पश्चिमेकडेच गेले. त्या ठिकाणी पुन्हा चंदगडजवळ श्रीपादवाडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी एक दिवसाचं अनुष्ठान केले.
बरोबर.
असा याची आख्यायिका आहे.
हां.
हां,
आणि महिपाळगडाचं, महिपाल राजांचं?
महिपाल महिपाल राजाचं गड बांधलेला आहे पूर्वी.
बरोबर.
आणि त्या ठिकाणी Shivaji Maharaj काळातली एक मोठी वीर आहे, अंबाबाईचं एक मंदिर आहे, चार बुरुज आहेत, तीन बुरुज पडलेले आहेत, एक बुरुज शाबूत आहे, इतिहास काळातील बुरुज आहे.
बरोबर. हां हां. सांगता. आणि महिपाल राजांनी काहीतरी इथे आंघोळ केली होती कुंडामध्ये.
हा, ह्या ठिकाणी त्याला महारोग झालेला, त्या इथं ह्याला त्याला महारोग झालेला.
बरोबर.
या ठिकाणी दोन कुंड आहेत, एक पाणी प्यायचं एक आणि स्नान करायचं एक.
बरोबर.
ज्या ठिकाणी ह्या स्नान केले त्या ठिकाणी त्याचा रोग परिहार झाला.
बरोबर.
आणि ह्या ठिकाणी त्याने जाऊन वरती महिपाल राजा त्या ठिकाणी किल्ला बांधून त्या ठिकाणी त्याने वास्तव्य केलं.
बरोबर. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारे महिपाळगडाचा इतिहास आपण पाहिला. शिव छत्रपती Shivaji महाराजांनी वसवलेला एक गड आणि हे Vaijnath Mandir जे अकराव्या शतकामध्ये जे मूळ मंदिर आहे ते अकराव्या शतकामधलं आहे. तो इतिहास आपण त्या काकांकडून ऐकून घेतला. आणि आता आपण जाणार आहोत पुढे कलानंदी गडाकडे. इथून जवळपास तीस एक किलोमीटर आहे. सो तो पार्ट लवकरच मी अपलोड करेल. तो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.